वर्षभरातून कमीत कमी दीड ते दोन महिने उपलब्ध असतं हे फळ आणि जेव्हाही असतं ना तेव्हा हे नक्कीच खाल्लंच पाहिजे, कारण शरीरासाठी त्याचा खूप असे फायदे आहेत आपल्या आरोग्यासाठी. हिवाळ्यामध्ये तर तसं भरपूर प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये नुसत्या भरलेल्या असतात, त्यापैकी ना एक कवटसुद्धा आहे. तुम्ही ते सुद्धा आणून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खायला तेवढी छान लागते ना, तेवढे शरीराला सुद्धा फायदे आहेत. आणि बनवायला फक्त दोनच वस्तूंची गरज आहे तुम्हाला, जास्त काहीच वस्तू लागणार नाही आहेत. तुम्ही कँडी, वड्या काहीही म्हणू शकतात. कधी कधी जेवण झाल्यानंतर आपल्याला काहीतरी तोंडात गोड टाकायची इच्छा असली ना, तर तुम्ही ह्या वड्या स्टोअर करून सुद्धा जास्त दिवस ठेवू शकतात. बघा मग मी त्यासाठी ना दोन कवट घेतलेले होते, जेवढे भेटतील तुम्ही तेवढ्या प्रमाणात सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर कवट काढून घेतले, त्याच्यामध्ये ना एक ते दीड ग्लास मी पाणी ओतून घेतलं आवश्यकतेप्रमाणे आणि त्याला ना आठ ते नऊ मिनटं कढईमध्ये उकळवून घ्यायचं आहे. त्याचा एकदम गर पाण्यामध्ये उतरला की याला गॅस बंद करायचा. आता हे उकळते तोपर्यंत मी इथं गूळ पण चॉप करून घेतलेला होता, बारीक करून घेतला. आपण याच्यामध्ये गूळ वापरणार आहोत, साखर नाही यूज केलेली आहे मी. गूळ चांगला असतो शरीरासाठी. आणि हे बघा एकदम घट्टसर झालेलं आहे. एखाद्या पातेलं किंवा छोटी वाटी कढाई तुम्ही काही घ्या, चाळणी ठेवायची किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. मी तर गरम गरमच पटकन गाळून घेतलेलं होतं. तुम्ही थंड करून पण गाळून घेऊ शकता, जास्तही थंड होऊ देऊ नका, नाहीतर तो गर पूर्णपणे त्याच्यामध्ये लवकर निघत नाही. वरून परत थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, राहिलेला गर पण निघून जाईल. आणि हे पाणी ना थोडंसं मेजरमेंट करून घेऊया, म्हणजे अंदाज चुकणार नाही. आता इथं दोन वा कप मी इथं हे पाणी मोजून घेतलं होतं आणि थोडंसं परत वरती म्हणजे कमीत कमी अडीच कप तरी पाणी असेल, त्यासाठी मी इथं दीड कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखर पण घेऊ शकता बरं का. आता गुळाला पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घेऊया आणि एकदम घट्टसर बॅटर व्हायला हवं. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये टाकून त्याला चेक करून बघू शकतात. म्हणजे कवटाच्या कँडीसोबतच चटणीसुद्धा एकदम छान लागते त्याची, तुम्ही तीसुद्धा ट्राय करू शकतात. नेहमी आपण कवटमध्ये गूळ आणि साखर कालवूनच खातो, पण त्यापेक्षाही सुंदर अशा प्रकारे तुम्ही त्याला स्टोअर करून ठेवा. त्यानंतर एखादी प्लेट किंवा केक बनवायचं साचा घ्यायचा आहे, त्याला मी तेल तूप तूप लावून ग्रीस करून घेऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये हे कवटाचं बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि याला आपण थंड करून घेणार आहोत. कमीत कमी दोन तास. तुम्ही याला फ्रीजला ठेवलं तरी चालेल किंवा वरती ठेवा. त्याला मोल्डमधून बाहेर काढून घेतलेलं होतं आणि आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि सहज वड्या पडतात याच्यावाल्या. ज्यांना भूक लागत नाही आणि अपचनचा प्रॉब्लेम असतो ना, तुम्ही त्यांना हे कवट बिंदास्त देऊ शकतात, म्हणजे त्यांच्या शरीराला खूप फायदे होईल. कॅल्शियम, आयरन, फायबर खूप छान असे प्रोटीनचे उत्तम फायदे आहेत त्याच्यापासून. त्यानंतर या वड्यांवरती थोडीशी साखरेची पावडर मी याला कोट करून घेतलेली होती, म्हणून अजून एक छान टेस्ट येते.
आणि सेम अशाच पद्धतीने तुम्ही याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आणि हवं तेव्हा खाऊ शकतात. दोन दिवसही घरात राहणार नाही या वड्या एकदा जर बनवला तर तुम्ही. मुलांना तर एकदम फेवरेट होतील, बाहेरचं चॉकलेटसुद्धा विसरतील. नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त राहा. बाय.